नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव सौ Manasi Kelkar, नूतन बालविद्यालय मिरज या शाळेत मी शिकवत आहे. आज आपण इयत्ता दुसरीमधील भाषा विषयामध्ये भाग 2 या पुस्तकामध्ये दिनदर्शिका हा पाठ आलेला आहे. दिनदर्शिका म्हणजे काय याची तुम्हाला माहिती व्हावी म्हणून आज आपण हा भाग पाहूयात. जानेवारी 2021 या महिन्याची दिनदर्शिका आता आपण पाहूयात. दिनदर्शिका म्हणजेच काय तर कॅलेंडर. आणि या दिनदर्शिकेमध्ये म्हणजेच कॅलेंडरमध्ये एका वर्षाचे संपूर्ण 12 महिने, 12 महिन्यांची 12 पानं आपल्याला कॅलेंडरमध्ये दिसून येतात. जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत एकूण वर्षातील 12 महिने या कॅलेंडरमध्ये असतात. इंग्रजी महिन्यांप्रमाणेच मराठी महिने, त्यामधील तिथी, वार, नक्षत्र या सर्वांचा उल्लेखसुद्धा कॅलेंडरमध्ये असतो. महालक्ष्मी असेल, कालनिर्णय असेल, वेगवेगळ्या प्रकारची अनेक नावांची कॅलेंडर म्हणजेच दिनदर्शिका बाजारामध्ये उपलब्ध असतात आणि तुम्ही हे कॅलेंडर तुमच्या घरीसुद्धा असेल आणि ते पाहिलं असेल. आता आपण जानेवारी 2021 या महिन्याची माहिती पाहूया. जानेवारी हा इंग्रजी महिन्याचा इथं उल्लेख आहे. तसंच मार्गशीर्ष आणि पौष शालिवाहन शके 1942 म्हणजे मराठी महिना मार्गशीर्ष आणि पौष आहे. रविवारपासून शनिवारपर्यंत क्रमानं इथं आठवड्याचे वार आलेले आहेत आणि शुक्रवारी 1 तारखेला 1 जानेवारीला नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे. शनिवारी 2 तारीख आहे. या पद्धतीनं सलग 31 तारखेपर्यंतच्या तारखा इथं आलेल्या आहेत. 1 तारखेपासून आपण जर विचार केला तर शुक्रवारी 1 तारीख आलेली आहे. त्यानंतर 8, 15, 22, 29 या तारखांना शुक्रवार आहे. आपल्याला तोच वार जर बघायचा असेल म्हणजे 1 तारखेला जर शुक्रवार असेल तर पुढचा शुक्रवार हा 8 तारखेला येतो, म्हणजे या दोघांच्यामध्ये 7 दिवसांचा फरक आहे. तसंच आपण बघितलं 8 तारखेला शुक्रवार आला आहे, 8मध्ये तुम्ही जर 7 मिळवले तर 15 ही तारीख येते, 15 तारखेला सुद्धा शुक्रवार आहे. असं कोणत्याही दिवसाचं आपल्याला बघता येतं. परत आपण पुढं बघूयात की 2 तारखेला शनिवार आहे. 2मध्ये जर 7 अंक मिळवला तर 9 हा अंक येतो, 9 तारखेला सुद्धा शनिवार आहे.
जानेवारी 2021 या वर्षामध्ये 2, 9, 16, 23, 30 या तारखांना शनिवार आला आहे. त्याचप्रमाणे 31, 3, 10, 17, 24 आणि महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे 31 जानेवारी या सर्व तारखांना रविवार आला आहे. 4, 11, 18 आणि 25 या तारखांना सोमवार आहे. 5, 12, 19, 26 या तारखांना मंगळवार आहे. 6, 13, 20, 27 या तारखांना बुधवार आला आहे. तर 7, 14, 21 आणि 28 या तारखांना गुरुवार आहे. या कॅलेंडरमध्ये म्हणजेच दिनदर्शिकेमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतं? तर यामध्ये सुट्ट्या कोणत्या असतात, सुट्ट्या ज्या असतात त्या लाल अक्षरामध्ये तुम्हाला दिसतात. त्यानंतर त्या महिन्यामध्ये महत्त्वाचे दिवस किंवा त्या दिवसाचं वैशिष्ट्य काय आहे, दिनविशेष म्हणजे महत्त्व काय आहे त्या दिवसाचं, ते सुद्धा सांगितलं असतं. उदाहरणार्थ 2 तारखेला संकष्टी चतुर्थी असं म्हणलेलं आहे. त्याचबरोबर 31 तारखेला सुद्धा संकष्टी चतुर्थी असं आहे. म्हणजेच या महिन्यामध्ये 2 संकष्ट्या आलेल्या आहेत. 3 तारखेला आपण जर बघितलं 3 जानेवारीला, तर 3 जानेवारीला बालिका दिन आहे. सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि हा दिवस बालिका दिन म्हणून दरवर्षी आपण साजरा करतो. शाळेमध्ये सुद्धा आपण याचा कार्यक्रम घेतो, पण यावर्षी काही कोरोनामुळं आपली शाळा अजून काही अद्याप सुरू झालेली नाही. यानंतर 6 जानेवारीला पत्रकार दिन असा उल्लेख आहे. 8 तारखेला गोंदवलेकर महाराज पुण्यतिथी आहे. 9 तारखेला सफला एकादशी, 10 तारखेला प्रदोष आहे. 11 तारखेला लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी आहे. तर 12 जानेवारीला राजमाता जिजाबाई यांची जयंती आहे. त्याचप्रमाणे स्वामी विवेकानंद यांची सुद्धा जयंती आहे. 13 तारखेला भोगी आहे, तर 14 तारखेला संक्रांत आहे. 15 तारखेला किंक्रांत आहे आणि 16 तारखेला छत्रपती संभाजीराजे राज्याभिषेक दिन आहे. याचबरोबर तुम्हाला दिसतं की वेगवेगळ्या ठिकाणच्या यात्रा, जत्रा, उत्सव किंवा अन्य काही कार्यक्रम असतात त्याचासुद्धा उल्लेख या दिनदर्शिकेमध्ये असतो. आपल्याला इथं दिसत आहे 17 तारखेला यल्लम्मादेवी यात्रा सावळज तालुका तासगाव म्हणलेला आहे. त्यानंतर 18 तारखेला नारायणदास महाराज समाधी उत्सव, 19 तारखेला म्हसोबादेव यात्रा प्रारंभ जवळा, खंडोबा यात्रा 20 तारखेला करंजे, यल्लमादेवी यात्रा वज्रचौंडे, कादरशा बाबा उरूस दहिवडी तालुका माण, खंडोबा यात्रा पाल. म्हणजेच यात्रा, जत्रा, वेगवेगळे उत्सव, सण समारंभ याचासुद्धा उल्लेख यात येतो. 26 तारखेला प्रजासत्ताक दिन आहे आणि प्रजासत्ताक दिन हा मंगळवारी आला आहे. 28 तारखेला शाकंभरी पौर्णिमा आहे. 29 तारखेला भगवान बाबा पुण्यतिथी भगवानगड आणि 30 तारखेला 30 जानेवारीला महात्मा गांधी यांची पुण्यतिथी आहे. मोठमोठे जे थोर लोक आहेत त्यांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या यांचासुद्धा उल्लेख यात असतो. 23 तारखेला नेताजी बोस यांचीसुद्धा जयंती आहे. हे सर्व या ज्या सर्व गोष्टी आहेत या आपल्याला दिनदर्शिकेवरून समजतात. याशिवाय अजून काही आपल्याला यामध्ये काय समजतं तर मराठी जे महिने आहेत ते महिने आपण इथं बघतो की मार्गशीर्ष, कृ म्हणजे कृष्ण, नवमी, नऊ म्हणजे नवमी आणि नक्षत्र आहे चित्रा. इथं सगळ्या नक्षत्रांची आपल्याला नावं, त्या त्या दिवसाला कोणतं नक्षत्र आहे हे सुद्धा आपल्याला दिसून येतं. 8 तारखेला स्वाती नक्षत्र आहे, 9 तारखेला विशाखा आहे, 10 तारखेला अनुराधा आहे. ही सर्व नक्षत्रांची नावं आहेत. याचबरोबर राशी भविष्य असा सुद्धा भाग इथं असतो. म्हणजे आपली जी रास आहे त्या राशीचं त्या महिन्याचं राशीफल काय आहे किंवा राशी भविष्य आपलं काय असणार आहे हे सुद्धा इथं दिलेलं असतं. अजून काय इथं असतं तर आपल्याला खाली तळामध्ये या महिन्यातील शुभ दिवस म्हणजे चांगले दिवस कोणते आहेत, मध्यम कोणते आहेत, त्याज्य दिवस म्हणजे त्या दिवशी कोणती कामं महत्त्वाची असेल ती करू नयेत. याशिवाय वेगवेगळ्या कार्यक्रमांचे या कार्यक्रमांचे मुहूर्त, साखरपुडा असेल, लग्न असेल, जावळ असेल, विवाह असेल, भूमिपूजन असेल, वास्तुमुहूर्त असेल, असे सर्व प्रकारचे मुहूर्तसुद्धा कोणत्या तारखांना शुभ आहेत ते दिलेले असतात. म्हणजे दिनदर्शिकेमध्ये या सर्व प्रकारची माहिती तुम्हाला बघायला मिळते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता लक्षात आलं असेलच की दिनदर्शिकेवरून आपल्याला खूप माहिती मिळत असते. तुम्ही सुद्धा दिनदर्शिका घेऊन ती काळजीपूर्वक बघा आणि त्यात तुम्हाला कोणकोणती माहिती दिलेली आहे ती बघा. धन्यवाद.